नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी आरोग्य धनसंपदा असं एक यूट्यूब चॅनल चालवतो आहे, आरोग्यम धनसंपदा. आता तुम्ही म्हणाल आरोग्यम धनसंपदा म्हणजे नेमकं काय? तर आरोग्यम धनसंपदा म्हणजे ज्याचं आरोग्य सुंदर आहे, चांगलं आहे, अशा व्यक्तीकडे उत्पन्नाचं साधन म्हणजे संपदा, जी ज्याला आपण श्रीमंती म्हणतो, ती टिकून राहते. त्याच्यासाठी आपण हा आरोग्यम धनसंपदा असा यूट्यूब चॅनल चालू केला आहे. हा चालू करण्याचा उद्देश काय? तर आजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला प्रत्येकाला काही ना काही आजार, जीवाला असलेले धोके, प्रवासातले, या अशा गोष्टीमध्ये आपण कुठेतरी मध्यमवर्गीय माणसं मार खातो. कसं आहे की मध्यमवर्गीय माणसाला जर कोणी सांगितलं की बाबा तुम्ही आरोग्य पॉलिसी घ्या, ठेवा तुमच्याकडे, ज्याला हेल्थ इन्शुरन्स म्हणतात किंवा काही लोक त्याला मेडिक्लेम म्हणून समजतात, तर तो तुमच्याकडे असला पाहिजे असं आपण जर लोकांना सांगितलं तर ते उडवाउडीची उत्तर देतात. काही जण त्याला म्हणतात की हे जे तुम्ही मेडिक्लेम काढता त्याच्यातनं आम्हाला काही फायदा होत नाही, उलटं आमचं नुकसान होतं. काही लोकांना सांगितलं की तुम्ही जीवन विमा काढा टर्म इन्शुरन्समध्ये, असं सांगितलं की ते लोक बोलतात काय त्याचा उपयोग, कोण बघणार आहे पैसे गेल्यावर, आम्ही गेल्यावर कोण आम्हाला पैसे देणार आहे. तर असे काही ना काही उडवाउडीची उत्तर देतात. तर त्या उडवाउडीच्या उत्तराला एक प्रतिउत्तर म्हणून हा आता आम्ही Arogyam Dhansampada असा यूट्यूब चॅनल चालू केला आहे की लोकांच्या मनामध्ये काहीतरी त्रुटी निर्माण झालेल्या आहेत की आरोग्य पॉलिसी चांगली आहे किंवा जीवन विमा ही चांगली आहे की नाही, याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काही शंका असतात. आणि या शंका का निर्माण होतात की त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी किंवा त्यांच्या मित्रपरिवाराने दिलेले सल्ले की अरे आमची अशी एक आरोग्य पॉलिसी होती, हेल्थ इन्शुरन्स, तिथे क्लेम नाही मिळाला, ती कंपनी बरोबर नाही आहे. कोणी म्हणतं अरे काय पैसेच जातात फक्त, क्लेम तर काही लागत नाही, आपल्याला काही गरज नसते, उगाच आपले पैसे जातात. अशा काही गोष्टींमुळे ना लोकांचा आरोग्य पॉलिसीवरचा विश्वास उडाला आहे. म्हणूनच आपण एक हे केलेलं आहे की आरोग्य पॉलिसी किती तुम्हाला गरजेची आहे आणि त्याचे उपयोग काय, त्या पॉलिसीने तुम्हाला काय संरक्षण मिळतं आणि ह्या पॉलिसी कशा वर्क करतात, म्हणजे ह्या कशा काम करतात, ह्या संदर्भात मी पुढे काही व्हिडिओ टाकतोय, व्हिडिओ बनवतोय. ते ह्याच्यासाठी बनवतो की लोकांना काहीतरी एक मध्यमवर्गीय लोकांना माहिती होणं आणि तेही मराठी भाषेमध्ये, त्यासाठी आपण ही मेहनत करतोय. तर मला आशा आहे की समजा तुम्हाला असं वाटलं की आपण जे नोकरी व्यवसाय करतो त्याच्यातनं आपला पैसा पुरत नाही, तर तो कसा मॅनेज करायचा, किंवा जसं अन्न वस्त्र निवारा हे जसे आपल्या मूलभूत गरजा आहेत, तसंच आत्ता आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचा विषय ठरत आहे. कोरोनानंतर लोकांच्या डोक्यामध्ये बसलेलं आहे की आरोग्य पॉलिसी किती महत्त्वाची आहे किंवा जीवन विमा किती महत्त्वाची आहे हे आता लोकांना समजलेलं आहे. तसेच तुम्ही कधी अनुभव घेतला असेल किंवा काही लोकांनी घेत असतील असा माझा अंदाज आहे की तुम्ही जर एखादी पार्टी ठेवली तर तुमच्याकडे 10 जण जेवायला येतील, 10 जण जेवायला येतील पार्टी असेल तर. पण तुम्ही हॉस्पिटलाइज झालात आणि तुम्हाला पैशाची गरज आहे, तुम्हाला पैशाची गरज आहे, तर अशा वेळेस सगळ्यांकडे 100 कारणं असतील की माझ्याकडे आज पैसे नाही आहेत किंवा काल होते मी अमुक ह्याला दिले, आता माझ्याकडे कर्ज काढायला पण पैसे नाहीत, असे 100 कारणं लोकं सांगतील. तर जर विचार करा, जर तुम्ही पार्टी देणार असेल तर 10 जण यायला तयार आहेत, पण जेव्हा तुम्हाला पैशाची गरज आहे तर कोणी येत नाही. मग अशा संकटाच्या क्षणाला तुम्हाला आरोग्य पॉलिसी ही सगळ्यात मोठी सशक्त अशी पाठीराखण करते. आणि पाठराखण करणारी आरोग्य पॉलिसी कशी असते, काय असते, त्या संदर्भात जर तुमचे काही प्रश्न निर्माण झालेले असतात, मग ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कोणीतरी दिली पाहिजेत असं मला कुठेतरी वाटलं. म्हणून हा आत्ता आपण नवीन चॅनल चालू केला आहे, Arogyam Dhansampada. तुम्ही हा चॅनल माझा सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला पुढील जे व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला अतिशय उपयुक्त अशी माहिती देणारे आहेत आणि तुमच्या ज्ञानात तर भर टाकेलच, पण जर तुमची गरज त्यात निर्माण झाली, तुम्हाला त्या पॉलिसी जर घ्यायची असेल तर आपण माझे संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे 9702527371. माझं नाव आहे विजय सुर्वे. आपण लवकरात लवकर मला संपर्क करा. आपण तुमच्या आरोग्य पॉलिसी काढू शकतो किंवा जीवन विमा पॉलिसी काढू शकतो. तर आत्ता ह्या क्षणाला मी हा व्हिडिओ समाप्त करतोय. धन्यवाद.